नमस्कार मित्रांनो, आज मी जव्हारला आलोय आकाशदादाच्या सोबत शॉपिंग करायला. आता आपण अ, जाऊयात आकाशदादाकडे आणि इकडे आकाशदादा आहेत.
नमस्कार मित्रांनो, जे मोखाड्याचे ऑडियन्स मला बघते मे बी. तर अ, आता मी चाललोय जरा शॉपिंगला. एक विशिष्ट कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाच्या संदर्भात आम्ही चाललो शॉपिंगला. सो ही जर्नी ओमकार सोबत तुम्ही एन्जॉय करा, मी पण आहे सोबत. तर धन्यवाद.
आणि आज आम्हाला जाता जाता रस्त्याला भेटले चेतन दादा राऊत. हे आदिवासी कलाकार आहेत आणि या दादांच्या नावावरती पूर्ण पंधरा वर्ल्ड रेकॉर्ड आहेत. त्यांना भेटलो आकाश दादा आणि त्यांचं बोलणं झालं आणि तिथून मग निघालो बोईसरला शॉपिंग करण्यासाठी. आणि फायनली त्या दुकानामध्ये पोहोचलो जिथे आम्हाला शॉपिंग करायची होती. तिथे बघितली तर एवढे कुर्ते, जॅकेट, म्हणजे असं प्रत्येक प्रकारचे कपडे होते. आणि तिथे मी गेलो आणि एक मला पहिलं मी एक जॅकेट ट्राय केलं.
आम्ही आलो तेवढ्या लांबून आणि आता भावाची पण इच्छा झाली शॉपिंग करायची, तर अ, कुर्ता घेणार आहे भाऊ, ट्रेडिशनल लुक करणार आहे.
मी सुद्धा घेतो.
तर अ, कसे दिसतोय दोघे भाऊ? सो शॉपिंग करायला बेस्ट शॉप आहे. सो तुम्ही बघू शकता, भारी भारी कुर्ते लग्नासाठी इथे मिळत आहेत. आणि पगडीत आपण याला घालू. अरे हा वाटतो ना आता बाजीराव. मग हे बघा, बाराबंदी याला बोलतात, ते तुम्ही बघू शकता, याला बोलतात बाराबंदी. आणि ही आपली पेशवाई पगडी. असं इथे सगळ्या व्हरायटीज इथे मिळतात. आणि मी स्पेशली जे काही मी जे कपडे शिवलेत ते स्पेशली आम्ही अं, मी शिवून घेतले. जे जॅकेट मी घातलं होतं अं, यांनी पण ट्राय केलं तर तो ऑप्शन होता, पण मी शिवून घेतलेत. थोडंसं जरा गडबड झाल्यामुळे मला इथे यावं लागलं आणि लवकरच भेटू. आणि हा जो पॅटर्न आहे, हा जो पॅटर्न याला बोलतात जोधपुरी या पॅटर्नला. आणि किती सुंदर दिसते बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत. सो भावाला फॉलो करा, कंटेंट बनवण्याचा प्रयत्न करतोय करतोय तो.
आणि इकडे दादानी फायनली जोधपुरी पॅटर्न ट्राय केला. त्याच्यानंतर इकडे आम्हाला केडी दादा येणार होता असं कळलं. दादाला कॉल केला त्यांनी आणि इकडे केडी दादा आले. केडी दादा म्हणजे आकाश दादाचा लहानपणीचा मित्र. आकाश दादा आणि केडी दादाने जॅकेट ट्राय केला आणि मी कुर्ता. आणि फायनली नंतर पोहोचलो माझं बोईसर. त्याच्या समोरच्याच मार्केटमध्ये गेलो आणि तिथे घेतले दही कचोरी. त्याच्या अगोदर घेतली मी एक साधी कचोरी आणि साधी कचोरी खायची होती केडी दादाला आणि आकाश दादाने घेतली दही कचोरी. आणि नंतर गेलो लस्सी घ्यायला. केडी दादाला लस्सी दिली आणि आकाश दादाला लस्सी दिली. मित्रांनो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.